नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. <clears throat> सध्या थोडा आवाजाचा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. थोडं इकडे तिकडे शब्द झाले तरी पण समजून घ्या. तुम्ही आपले सुरक्षा रक्षक आहात, आपलेच आहेत सर्व काही लोक, समजून नक्कीच घेतात. थोडासा वेडावाकडा शब्द झाला तर त्याबद्दल आपले मी ऋणीच असतो. मित्रांनो, सध्या चाललं आहे काय सध्या चाललं आहे काय सध्या व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये चाललं आहे काय, खूप काही चाललेलं आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर व्हिडिओ नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लागलीच बेल आयकॉन बटन दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ येताल ते तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये आणि फेसबुकमध्ये न पाहता यूट्यूबमध्ये डायरेक्टली येतील आणि आपण पाहू शकता. इतरांच तुम्हाला पाहण्याची वेळ येणार नाही आहे, म्हणूनच सबस्क्राईब करा आणि लागलीच बेल आयकॉन बटन दाबा. मित्रांनो, आता जाऊया आपल्या आपण विषयाकडे. आपला जो विषय आहे तो व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून सध्या सुरक्षा रक्षक मंडळामधून युनिफॉर्म शिवून आलेला आहे आणि त्याचा लोगो असा पद्धतीनं आहे आणि या सगळ्या काय गोष्टी चालू आहेत. काल दुपारनंतर या सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि त्याच्यामध्ये एक मेसेज पण खाली तो काकी गणवेश प शिवलेला आहे, त्याच्यावरती सुरक्षा रक्षक मंडळाचा लोगो लावलेला आहे आणि खाली मेसेज दिलेला आहे की हा टेलरने आता शिवलेला आहे आणि दुपारपर्यंत सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांच्याकडे हे जात आहे आणि हे सॅम्पल पीस बनवलेलं आहे आणि अध्यक्ष साहेबांच्याकडे जाणार आहे, त्याच्यानंतर त्यांचा तो निर्णय असेल आणि काय असं त्याच्यामध्ये थोडक्यात मेसेज, हा मेसेज येतोय मित्रांनो. <clears throat> मित्रांनो, आम्ही नेहमी आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमी नेहमी सतर्क आणि सतर्क राहण्यास सांगत असतो. आपण काय करतो मित्रांनो, कोणीही मेसेज फॉरवर्ड केला की तो आपण पाहत नाही, काय नाही, आपणही तो मेसेज फॉरवर्ड करतो. त्या व्यक्तीला आपण विचारत नाही, शहानिशा करत नाही आहे की हे तुला कुठून मिळालं किंवा हे तू कोणी पाठवलं किंवा हे तू पाठवलंस का, हे त्याला विचारा मित्रांनो. प्रथम आपल्याला कोणताही मेसेज असू दे, हाच मेसेज नाही आहे, कोणताही मेसेज असू दे, पहिले त्याची शहानिशा करा की हां ही गोष्ट ह्या पद्धतीने आहे. किती तर आपल्या व्हॉट्सअपमध्ये असे फेक मेसेजेस येतात आणि लिंकसुद्धा येतात की जेणे त्यांचे मोबाईल्स हँग म्हणजे पूर्ण खराब होऊन जातात आणि हॅकसुद्धा होतात. अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत. म्हणून मित्रांनो सतर्क नेहमी. आता आपण तुम्ही म्हणाल की साहेब ह्याच्याविषयी सांगा ना आम्हाला, ते खरं आहे का नाही? हा, तर मित्रांनो ते काय खरं नाही आहे, कारण असा सुरक्षा रक्षक मंडळाने अजूनपर्यंत टेलरला कपडा दिलेलाच नाही आहे. मागीलच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असाल की शनिवारच्या दिवशी आपले कामगार मंत्री महोदय यांचीसुद्धा, कामगार मंत्री म्हणजे <clears throat> आकाश आपले फुलकुमार साहेब यांची नियुक्ती झाली आणि कामगार मंत्री म्हणून, आणि आपण त्या चॅनलवरती प्रथमच त्यांचं अभिनंदन केलं आणि त्याच वेळेस आपल्याला संपूर्ण खाकी युनिफॉर्म संदर्भात माहिती म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी खाकी गणवेशाचा जो कपडा आहे तो कपडा आलेला आहे मित्रांनो. आता तो कपडा आल्यानंतर सुरक्षा रक्षक मंडळ काय करतं, त्या कपड्यामध्ये भरपूरसे कपडा असं गट्टे येतात सर्व काय, त्याच्यामधला एक कोणता जर गठ्ठा काढतं आणि त्याच्यामधून एक पीस काढतं आणि ते सॅम्पल ते लॅबला पाठवलं जातं. जो कपडा जसा लॅब टेस्टिंग म्हणजे त्याचं थिकनेस जशी ठरवलेली असेल सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी सर्व बैठकीमध्ये ठरलेली जी थिकनेस असेल तीच त्याच्यामध्ये असणं जरुरीचं आहे, त्याच पद्धतीनं तो कपडा असणं जरुरीचं आहे. म्हणून सुरक्षा रक्षक मंडळ ते लॅबमध्ये पाठवतं. लॅबमधून टेस्ट होऊन आल्यानंतर ओके आल्यानंतर आणि मग आणि मगच ते कपडा तो टेलरला दिला जातो आणि टेलर मग त्याचं शिवून पहिलं सॅम्पल आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये घेऊन येतो की अशा पद्धतीनं हा कपड्याचा हे सॅम्पल मी शिवलेला आहे. आणि मग सुरक्षा रक्षक मंडळ सांगतं की हां आता सुरुवात करा तुम्ही शिलाई करायला आणि सर्व काही गोष्टी करायला. ह्या सगळ्या गोष्टीला प्रोसेस आहे की नाही मित्रांनो? बोलणं किती एक दोन मिनिटांमध्ये सोपं आहे, पण या प्रक्रियेसाठी खूप वेळ लागतो मित्रांनो. आणि म्हणूनच या सगळ्या काय गोष्टी ज्या कोणी व्यक्तीनं पर्सनली तो शिवला असेल, पर्सनली सगळेजण शिवतात मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असं नवीन काही नाही आहे, पर्सनली सगळेजण शिवतात, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही शिवलात तुमच्यावर वेल अँड गुड तुमच्यासाठी चांगला असेल, कारण दोन दोन ड्रेस काही काही ठिकाणी चार चार ड्रेससुद्धा लागतात आणि लवकर ड्रेस खराबसुद्धा होतात, कारण त्यांची परिस्थिती तशी असते. उन्हा पावसामध्ये राहणारा ड्रेस कितीही चांगला असला तर तो खराब हा होतोच असो, कारण आपण जास्त काळ तो आपल्या शरीरावरती असतो युनिफॉर्म. काही लोकांच्या आठ आठ बारा तास सोळा तास तो युनिफॉर्म आपण परिधान केलेला असतो, त्यामुळे त्याचं खराब होणं हे स्वाभाविक आहे मित्रांनो, नैसर्गिकच आहे ते, त्याच्याबद्दल काही नाही. शिवताना तुम्ही शिवा ना मित्रांनो, पण तुम्ही हायलाईट कशाला करता सगळ्या काही गोष्टी? हे जे काही कोणी केलेलं आहे ते पर्सनली केलेलं आहे मित्रांनो, पर्सनली कोणी तर बनवलेलं आहे ना ते केले. कारण माझी आणि सुरक्षा रक्षक मंडळाच्या अशो मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्याशी चर्चा झाली आणि नेहमी होते, लक्ष्मणराव भोसले साहेब तर तिथे जाऊन बसतातच, तिथेच असतात सर्व काही, सगळ्या काही गोष्टी आपल्या सेक्रेटरी साहेब आहेत त्यांनी त्यांनीसुद्धा सगळे काही गोष्टीचं लवकरात लवकर कसं होईल या संदर्भामध्ये सगळ्यांची घोडदौड जी आहे ती ती चाललेली आहे की मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळाला आपल्या खाकी गणवेश हा सुरक्षा रक्षकांना कधी परिधान करता येईल या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यामधूनच हे नवीन मग सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना विचारलं असतं ते म्हणाले की प्रवीण आपण हे असं काही केलेलंच नाही आहे, अजून आपल्याला लॅबमधून तो ओके म्हणून आलेला नाही. ज्यावेळेस लॅबमधून ओके म्हणून येईल त्यावेळेस आपण त्या टेलरला बोलवून आणि त्याला तो कपडा देईल आणि त्याला सांगेल की सॅम्पल पीस घेऊन ये, आणि ज्यावेळेस सॅम्पल पीस घेऊन येईल त्यावेळी आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तो सॅम्पल पीस लावणार आहे, त्याच्याबरोबर त्याचा आर्टिकल्स सर्व काही असणार आहे. आणि ज्यावेळेस सुरक्षा रक्षक मंडळ ते सर्व काही लावेल आणि हायलाईट करेल त्या दिवशी मित्रांनो ते खरं माना, तोपर्यंत अशा कोणत्याही गोष्टीवरती खरं मानू नका. एक वेळ मी सांगितलं तरीसुद्धा खरं मानू नका, कारण मंडळामध्ये लावेल आणि मंडळ ज्यावेळेस जाहीर करेल त्यावेळेस करत चाला मित्रांनो. काही संघटना प्रतिनिधींच्याकडे अध्यक्ष साहेबांनी म्हणा किंवा अन्य कोणी आपल्या अधिकाऱ्यांनी मोबाईलमध्ये दाखवलं असेल किंवा ते फोटो असेल तो व्हायरल करू नका मित्रांनो, कारण एक विश्वास असतो अधिकाऱ्यांचा किंवा त्यांचा तुम्हाला दाखवलं असतं की अशा अशा पद्धतीने आहे, एक <clears throat> पद्धत असते, त्या पद्धतीने कसे काय चालले, त्याच्यामध्ये तुमचं काय विचार आहेत का हे सुद्धा घेतले जातात आणि मग ते हायलाईट करणं हे फार चुकीचं आहे. जोपर्यंत सुरक्षा रक्षक मंडळ अशा काही गोष्टी करत नाहीत तोपर्यंत आपण करणं हे चुकीचं आहे मित्रांनो. एक वेळ मलाही माहिती असेल तर मी सुद्धा कोणालाही सांगत नाही आहे जोपर्यंत मंडळ हायलाईट करत नाही तोपर्यंत, कारण हे चुकीचं आहे आणि हा गुन्हासुद्धा आहे मित्रांनो. कारण सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा आपल्याला माहिती नाही आहे. अध्यक्ष साहेब आपले चांगले आहेत म्हणून ठीक आहे, सेक्रेटरी साहेब ह्याच्यामध्ये प्रामुख्याने लक्ष घालत नाहीत म्हणून ठीक आहे मित्रांनो. ज्यावेळेस अध्यक्ष सोडा, सेक्रेटरी साहेबांनी जर ह्यामध्ये लक्ष जर घातलं आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या जर अशा गोष्टी व्हायला लागल्यात तर मित्रांनो फार कठीण परिस्थिती निर्माण होईल त्या सुरक्षा रक्षकांची, ज्या अशा गोष्टी करतायत आणि ते शोधायला काही वेळ लागणार नाही मित्रांनो. सुरक्षा रक्षक मंडळाला तेवढे पॉवर्स आहेत आणि सायबर सेल्समध्ये एखादं पत्र गेलं तर म्हणजे फार गोष्टी तुम्ही सांभाळून करत चाला. अजूनपर्यंत सुरक्षा रक्षक मंडळ असं कुठलीही कठोर कारवाई आत्तापर्यंत केलेली नाही आहे आणि करूही नाही. माहिती नाही मित्रांनो तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा. मी नेहमी सांगत असतो की हे बुक हे बुक जे आहे ते वाचत चला. सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा काय आहे याच्यामध्ये तुम्हाला समजून येईल, त्याच्या सर्व काही गोष्टी, अटी, नियम काय आहेत हे समजून येईल मित्रांनो. या सर्व काही गोष्टी ज्या चालू आहेत ना, ह्या अफवा फक्त चालू आहेत, व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे ह्या सगळ्या काही गोष्टी चालू आहेत आणि असा कपडा आहे तसा कपडा आहे. मित्रांनो तुम्हाला कपड्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर कपडा आपल्याला जो शासनाने जे पत्र काढले त्याच्यामध्ये काय म्हटलं की बाबा मुंबई महानगरपालिकेमधले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा जो खाकी गणवेश आहे तसा सुरक्षा रक्षक मंडळाला सुद्धा खाकी गणवेश परिधान करण्यास आम्ही परवानगी देतोय, बरोबर आहे की नाही? मग तो जो कपडा आहे तो कपडा त्यांचा जो काही टेंडर असेल किंवा त्यांचं जी काही कंपनी असेल ती आहे मोफतलाल. कोणती कंपनी आहे? मोफतलालचा त्यांना खाकी कपडा येतोय. पोलीसवाले जे आहेत, जे पोलीसवाले नॉर्मल शिवतात तो सुद्धा नॉर्मल दुसराच कपडा आहे मित्रांनो, मोफतलाल किंवा आणि दुसरा कपडा आहे. रेमंडचा खास करून खाकी गणवेशमधला परिधान केलेला आत्तापर्यंत जर मला दिसला नाही मित्रांनो. हायेस्ट वरचे अधिकारी असतील ते शिवत असतील मित्रांनो, परंतु आत्तापर्यंत आपण देतोय म्हणून ह्याच्यापेक्षाही चांगला आपला कपडा आहे. एक नंबर खाकी गणवेश आहे, एक नंबर रेमंडचा शाईन कपडा इतका छान मित्रांनो असेल ना तो म्हणजे दिसेल ना, आहेच तो कपडा इतका छान. ज्यावेळेस शिलाई करून येईल ना मित्रांनो त्यावेळेस तुम्ही म्हणाल असं उन्हात जर उभा राहिला तर असला चकाकणार आपला सुरक्षा रक्षक एकदम उजळ असा दिसणार. सावलीमध्ये उभा राहू किंवा उन्हामध्ये उभा राहू एकदम उठावदार आपला सुरक्षा रक्षक दिसणार. एक पाहिलं तर ते लाजवेल अशी आपली ती वर्दी मित्रांनो, एवढी छान आपली युनिफॉर्म आहे, तो कपडा आहे, तो इतका छान कपडा आहे. तो कपडा आम्ही प्रत्यक्षात पाहिला आहे. मोबाईलमध्ये तुम्ही क्लिक केला तर तो वेगळा थोडासा त्याच्यामध्ये कलर जातो, कारण प्रत्येकाने मोबाईलमध्ये सेटिंग्स केलेल्या असतात, त्या पद्धतीने त्याचे कॅमेरा सेटिंग असते, तो तसा पिकअप करतो.
कोणाचा ब्राईटनेस घेतो, कोणाचा कमी ब्राईटनेस घेतो, कोणाचा कलर फील वेगळा कॅमेऱ्यामध्ये अटॅच केलेले असतात, त्यामुळे कॅमेऱ्यामधून ह्याच्यामधून आलेले जे कलर आहेत ते नाही आहे. थोडासा मित्रांनो कमी आमच्याही ग्रुपवरती मध्यंतरी काही नाही तर ते पाठवलं, कोणीही काहीही करत असतं, थोडीशी चर्चा करू नका कृपया करून. अशा काही कोणत्या गोष्टी असेल तर कृपया करून चर्चा करू नका. लवकरच या सर्व मित्रांनो ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळ जाहीर करेल आणि प्रथम जाहीर केलं की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणही जाहीर करू मित्रांनो, जोपर्यंत सुरक्षा रक्षक मंडळ जाहीर करत नाही तोपर्यंत, कारण सुरक्षा रक्षक मंडळाकडे जाहीर करण्यासाठी सर्व आता चाललेलं आहे ना मित्रांनो, आपल्यासाठी सर्व काय चाललं आहे ना, जे नियमावली आहेत त्याच्यानुसार सर्व काही चालू आहे. आता ह्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण ह्याच्यात काय आहे की बाबा सुरक्षा रक्षक मंडळाने अजून जो आपला सुरक्षा पर्यवेक्षक आहे, सुरक्षा अधिकारी आहे त्यांच्यासाठी आणि सुरक्षा रक्षकांसाठी याच्या संदर्भामध्ये सुद्धा मित्रांनो चर्चा चालू आहेत. अध्यक्ष साहेबांची चर्चा चालू आहे, इतर सर्वांशी संघटना प्रतिनिधी चर्चा चालू आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा मंडळाचे अध्यक्ष काय निर्णय घेतात किंवा वरून काय त्याचा निर्णय येतोय का, या सगळ्या काही गोष्टी चालू आहेत ना मित्रांनो. आपण आपण कोणत्या ठिकाणी आहोत, आपण ड्युटी करतोय, घर एके घर ड्युटी एके ड्युटी, घर एके घर आणि ड्युटी एक ड्युटी, ह्याच्या पलीकडे आपण कुठे जातोय का? नाही. माशाच्या काही गोष्टी आपल्याला मिळतात व्हॉट्सअपवरती वाचायला किंवा ऐकीव काही गोष्टी असतात, त्याच्यावरती कृपया करून थोडासा विश्वास ठेवू नका. सध्या शांत राहा, कोणीही याविषयी चर्चा करू नका मित्रांनो, बिलकुल चर्चा करू नका, थोडंसं शांत राहा. जेवढं शांत राहाल तेवढं चांगलं आहे. अति तेथे कधी म्हणतात ना माती असते मित्रांनो, म्हणून अति केलं की तिथे माती हे निसर्गाचा नियम आहे मित्रांनो, हे म्हणून लक्षात ठेवा. आपण काय करतोय याचं थोडंसं भान ह्या सुरक्षा रक्षकांनी ठेवलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगितलीच पाहिजे असं नाही, तर समजून उमजून घेणंसुद्धा जरुरीच आहे. मला काय म्हणायचं आहे ह्या थोड्याशा शब्दामध्ये आपण समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. माझं काय म्हणणं आहे हे जे काय शब्दामधून आपल्याला मी सांगू इच्छितो त्याच्यामध्ये समजलं पाहिजे की हा भाव काय आहे की मित्रांनो थोडंसं थांबा, थोडंसं धीर धरा. आपल्यासाठी इतक्या वर्षानंतर ही गोष्ट घडत आहे, उत्सुकता सर्वांना आहे, मलाही नाही आहे का मित्रांनो? मीही सुरक्षा रक्षक आहे ना, मला उत्सुकता नाही का? प्रत्येकाला उत्सुकता आहे मित्रांनो, उत्सुकता कुणाला नाही आहे हो, सगळ्यांना आहे. परंतु त्यासाठी काही गोष्टी नियमावली ठरलेल्या असतात, त्याच्या विरुद्ध जाणं म्हणजे मित्रांनो फार जिकिरीचं असतं, फार कठीण असतं आणि फार चुकीचं सुद्धा असतं. त्यामुळे आपण थोडंसं थांबूया, थोडंसं थांबा, धीर धरा. सगळ्या काय गोष्टी सुरक्षा रक्षक मंडळाचे अशोक डोके साहेब हे मुंबईमध्ये सर्व काही आता तेच पाहतायत, इतर जिल्ह्यामधला आढावासुद्धा त्यांनी घेतलेला आहे आणि ते सुद्धा पुढे सबमिट करतायत, ते सगळ्यांना म्हणजे सूचित करतायत, मॅडम असू दे किंवा वरपर्यंत अधिकाऱ्यापर्यंत ते सगळ्या काही गोष्टी पोहोचवतायत. सगळं काही त्यांच्या निगराणीमध्ये चाललं आहे आणि ते त्यांचं प्रामुख्याने तेच ध्येय आहे की लवकरात लवकर कसा होईल ह्यासाठी सर्व काही गोष्टी चालू आहेत ना. आता कसा होईल मित्रांनो हे तुम्हाला सांगण्या इतपत, आता तुम्हाला समजण्या इतपत तुम्ही काय खुळे नाही आहेत मित्रांनो. कसं असतं आता सुरक्षा रक्षक मंडळाचं, आता एकाच वेळेस जर सगळ्यांना परिधान करायचं म्हटलं तर विचार करा मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांची संख्या किती आहे, बावीस हजार सुरक्षा रक्षक आहेत, म्हणजे दोन दोन ड्रेस द्यायला झालं तर सव्वीस चव्वेचाळीस हजार सुरक्षा रक्षक, चव्वेचाळीस हजार गणवेश झाले मित्रांनो. एवढे गणवेश बनून येणार कधी?
हा पण एक भाग आहे. लवकरात लवकर बनवला आणि लवकरात लवकर त्याचं फिनिशिंग करून जर आलं तर तसं ते आपल्याला टेलर म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष काय म्हणतात की आम्ही टेलरला सांगू, एक सॅम्पल पीस बनवल्यानंतर त्याला सांगू की आम्हाला हे किती दिवसामध्ये तू देऊ शकतोस, आणि तो जर म्हणेल की नाही मी ह्या दिवसापर्यंत तुम्हाला देऊ शकतोस, ती जी डेट असेल ना टिल डेट मित्रांनो, ते सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आपल्या त्या पत्रामध्ये नमूद करतील आणि ते पत्र सगळीकडे पाठवतील मित्रांनो. बरोबर आहे की नाही? ज्यावेळेस टेलरकडून हमीपत्रच आहे, हमीच येणार नाही आहे की मी एवढ्या दिवसात देऊ शकतो तुम्हाला, <coughs> इथंपर्यंत मी स हे करू शकतो, तोपर्यंत सुरक्षा रक्षक मंडळ कसं म्हणू शकतं की हां आता सर्वजण तुम्ही परिधान करू शकता. एकाच वेळी सगळ्यांनी परिधान करायचं असेल तर ते एकाच वेळी सगळ्यांचे तेवढे शिवून झाले पाहिजेत. आता तुम्ही म्हणाल की साहेब आम्ही शिवून घेतलं ना, आम्हाला घालायला सांगा ना. नाही, नियमावली तशी सांगत नाही. सुरक्षा रक्षक मंडळ जोपर्यंत वाटप करत नाही सुरक्षा रक्षक मंडळ आणि आदेश काढत नाही तोपर्यंत त्याला कोणीही परिधान करू नका आणि करायचंही नाही आहे. तुम्ही शिवलेला असाल good and well and good, चांगली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल काय कुणाचंही म्हणणं नाही, मंडळाचंही नाही आहे आणि इतर कुणाचाही नाही आहे, कारण तुम्हाला तो लागतोच, त्यामुळे तुम्ही तो शिवून प्रत्येकजण घेत असतात, त्याबद्दल नाही आहे. परंतु मंडळ जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कोणीही कुठलीही गोष्ट चुकीची करू नये. थोडंसं थांबा, धीर धरा, धीर धरा, मी एवढं हात जोडून विनंती करतोय. आणि पुनश्च एक वेळ ग्रुपवरती कोणत्याही चर्चा करू नका. आता माझ्या ग्रुपमध्ये जे आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी स्ट्रिक्टली असा कोणी काही मेसेज टाकला पहिला तर तो प्रथम तो मेसेज मी डिलीट करणार, त्याला विचारलं तर त्याने उत्तर दिलं तर ठीक, आणि त्यालाही ग्रुपमधून रिमूव्ह करणार आणि त्याचा सर्व काय मेसेजेस मी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा देणार. त्या सुरक्षा रक्षकाची तक्रार की हा चुकीचा मेसेज करतोय आणि ह्या सगळीकडे व्हायरल करतोय आणि ह्या चुकीचा सगळा काय संदेश इतरांना पा पोहोचवतोय, त्या सुरक्षा रक्षकाच्या सुद्धा तक्रार मित्रांनो आम्ही करणार आहे आता, कारण असे सुर सुरक्षा रक्षक आपले सुधारणार नाही आहेत तोपर्यंत, कारण त्यांची तक्रार जोपर्यंत झाली नाही आपण समजूनच घेत नाही आहे. कुणाचाही मेसेज असू दे, थोडंसं वाचा, थोडंसं विचारा ना त्याला काय आहे काय नाही, पर्सनल कुणाला तर पाठवा, त्याच्या संदर्भामध्ये माहिती घ्या. मग ग्रुपवरती व्हायरल करताय, फटाफट इकडून तिकडून व्हायरल होत आहेत गोष्टी, चुकीच्या गोष्टी. कालपासून किती लोक मेसेज करतायत की साहेब हे खरं आहे की खोटं आहे. आता काय सांगावं मित्रांनो, ते लोबो खरं आहे की खोटं आहे आपल्याला माहितीच नाही आहे, तर ते आपण काय सांगावं त्याच्याबद्दल. जोपर्यंत मंडळ जाहीर करत नाही आणि माहिती जर असलं तर आपण कसं सांगू शकतो, कारण मंडळ जाहीर करत नाही आहे ना मित्रांनो. मंडळ जाहीर करत नाही तोपर्यंत कोणीही कोणीही काही करू नका. पुनश्च एक वेळ लक्षात ठेवा, अति तेथे माती ही म्हण जी आहे ती म्हण ज्यांना ज्यांना अनुभवात आलेले आहे त्यांचा अनुभव इतरांच्याकडे शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.